मुळा सकट उपडून पडण्याची पाळी आली. लटलट लटलट भाजपचे झाड हलत आहे. मूळ ढिले झाले. फक्त धक्का मारायचं काम आहे. हे डुप्लिकेट झाड पूर्णतः नेस्तनाबूत होईल. फक्त एक धक्का द्या आणि मोदी मुक्त भारत करा, ही विनंती करायला आलो आहे. सहज शक्य आहे. जुमलों की सरकार, झुटो की सरकार. आणि उठल्याबरोबर माणूस ब्रश केल्यानंतर थोडा तरी सत्य बोलतो, पण हे सरकारचे मुखिया उठल्याबरोबर सुरुवात करतात झूट बोलायला, तर रात्रभरही झूट बोलत असतात. सकाळी आपली बटन दाबायची इच्छा होत नाही टीव्हीची, रिमोटची बटन दाबली, बहनों और भाइयों. अरे काहीतरी दुसऱ्यालाही बघू दे, पण त्यांच्याशिवाय दुसरा दिसतच नाही. आणि असे जुमले फेकले जातात की तुम्ही कल्पना करू शकत नाही. म्हणजे.